छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातले बरेच प्रसंग, बऱ्याच मोहिमा आपल्याला ऐकून, वाचून, चित्रपटांच्या माध्यमातून माहीत झालेल्याच आहेत. आता अफजल खान आला की त्याला मारायचंच आहे, शाहिस्ते खान आला त्यालाही मारायचंच होतं, पण त्याचं बोटांवर निभावलं एवढंच. मग या सगळ्यात ना आपण नक्की शिकायचं तरी काय? तर जेव्हा श्रीकृष्ण गोकुळात होते, अगदी लहान बाळं होती ती, आणि श्रीकृष्ण चोरून लोणी खायचे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बलराम त्यांचे मोठे बंधू, ते सुद्धा लहानच होते आणि श्रीकृष्ण चोरून लोणी खातो अशी तक्रार एकदा बलरामाने आपल्या आईकडे म्हणजे यशोदा मैयाकडे केली. आता यशोदा मैयाने बाळकृष्णाला बोलावून घेतलं आणि विचारलं, तोंड उघड पाहू, तुझ्या तोंडात काय आहे मला बघायचंय. श्रीकृष्ण म्हणतात काही नाहीये, परंतु यशोदा माईने मात्र त्यांना त्यांचं तोंड उघडायला लावलं आणि त्यावेळेला यशोदा मैयेला जे विश्वाचं विराट दर्शन झालं, अगदी त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा विराट दर्शन कवींद्र परमानंदाला झालेलं आहे. म्हणजे बाळकृष्णाच्या अनेक लीला आपण ऐकलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. अगदी त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा अनेक बाललीला कवींद्र परमानंदाने शिवभारत या ग्रंथामध्ये लिहून ठेवल्या आहेत. तर या ग्रंथात लिहिताना ते असं म्हणतात की ज्याप्रमाणे छोटा बाळकृष्ण वेगवेगळ्या लीला करायचा आणि आपल्या सगळ्यांना खिळवून ठेवायचा, अगदी त्याचप्रमाणे बाळ शिवबा सुद्धा अनेक लीला करायचा. त्यापैकी या काही लीला. आता शिवबा राजा जेव्हा लहान होते, लहान बाळ होते, ते जेव्हा रांगत रांगत चालायचे तेव्हा उंबरा, घराचा उंबरा ओलांडताना त्यांना अडचणी यायच्या. त्यानंतर भिंतीवरती सूर्याच्या प्रकाशाचा कवडसा दिसला तर तो हातात येत नाहीये म्हणून त्यांना रडू यायचं, त्यांचा तो हट्ट असायचा. त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर त्यांना सांभाळणाऱ्या ज्या दासी होत्या किंवा आजूबाजूला वावरणाऱ्या ज्या दासी होत्या त्या सगळ्यांना बाळ शिवबा वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज काढून घाबरवत असत, त्यांना त्रास देत असत. अर्थात त्या सगळ्या बाळलीलाच होत्या. आणि त्याही पुढे त्यांनी असं लिहून ठेवलंय की बाळ शिवबा शिवनेरी या गडावरची माती खायचे. म्हणजे लहान बाळ कसं आपल्या आईची नजर चुकवून, लक्ष चुकवून मुठभर माती, बचकाभर माती घेतात आणि अगदी सहज तोंडात टाकतात, अगदी त्याचप्रमाणे बाळ शिवबा सुद्धा शिवनेरीवरची माती खायचे. अर्थात ती माती शिवनेरीची होती, ती सह्याद्रीची माती होती आणि तिचा प्रभाव इतका जबरदस्त होता की पुढे जाऊन शिवबाराजे जेव्हा मोठे झाले त्यानंतर जर आपण हे सगळे प्रसंग लक्षात घेतले तर आपल्या लक्षात येईल की ज्या शिवबा बाळाला घराचा उंबरठा ओलांडायला कठीण जायचं, त्यांना त्रास व्हायचा, त्याच शिवबा राजांनी पुढे तंजावरपासून ते दिल्लीपर्यंत घोडदौड केलेली आहे. त्यानंतर ज्या उन्हाचा कवडसा हातात येत नाहीये म्हणून त्यांचा हट्ट असायचा, त्यांना रडू यायचं, त्याच शिवबा राजांनी पुढे प्रतिपश्चंद्र लेखेव ही राजमुद्रा आपल्या शिरावर धारण केलेली आहे.
अनेक आजूबाजूच्या दासी ज्या होत्या त्यांना ते वेगवेगळ्या प्राण्यांचा आवाज काढून भेडसावत असत, त्रास देत असत लहानपणी. परंतु त्याच शिवबाराजांनी पुढे आग्र्याला जाऊन औरंगजेबाच्या भर दरबारात सिंहगर्जना केलेली आहे. आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर शिवनेरीवरची जी माती बाळ शिवबाराजे त्यावेळेला खात असायचे, परंतु त्या मातीचा प्रभाव इतका मोठा होता, इतका प्रचंड होता की पुढे आजूबाजूच्या आठही पातशायांना महाराजांनी धूळ चारलेली आहे. आणि त्यानंतर मग 32 मण सोन्याच्या सिंहासनावर अखंड रयतेवर छत्र धरणारा असा हा राजा शिवछत्रपती म्हणून घोषित झाला. छत्रपती म्हणून महाराजांचा जय जयकार झाला. आणि कवी वसंत बापट असं लिहितात की रायगडाच्या माथ्यावरुनी आज उठे ललकार, सिंहासनी शिवराज बैसले, झाला जय जयकार शिवाचा, झाला जय जयकार. 352व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या सर्वांनाच शिवमय शुभेच्छा. जय शिवराय.